नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. बुधवारी दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स एकशे अठरा अंकांनी घसरून बहात्तर हजार नऊशे सत्त्याऐंशीवर बंद झाला, तर निफ्टी सतरा अंकांनी घसरून बावीस हजार दोनशे एक वर बंद झाला. निफ्टी बँक एकशे बहात्तर अंकांच्या घसरणीसह सत्तेचाळीस हजार सहाशे सत्त्याऐंशीच्या पातळीवर बंद झालाय. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक बुधवारी चारशे त्र्याऐंशी अंकांच्या वाढीसह पन्नास हजार सातशे आठ वर बंद झाला. India infrastructure finance company. लवकरच आणखी एक सरकारी कंपनी शेअर बाजारात लिस्ट होणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात वित्तपुरवठा करणाऱ्या सरकारी कंपनी इंडिया इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्सचे एम डी पी आर जयशंकर यांनी या लिस्टिंगबाबत माहिती दिली आहे. जयशंकर म्हणाले की वर्षाअखेरीस I P O आणण्याची तयारी सुरू आहे. यासोबतच रिझर्व्ह बँकेच्या प्रकल्प वित्तपुरवठा नियमांबाबतही ते म्हणाले की या नियमांचा सध्या कंपनीवर कोणताही परिणाम होणार नाही. इंडिया इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्स कंपनी ही एक सरकारी कंपनी आहे जी पायाभूत सुविधा प्रकल्पांना दीर्घकालीन आर्थिक सहाय्य देण्यासाठी दोन हजार सहा मध्ये स्थापन करण्यात आली होती. कंपनीने एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सातशे साठ प्रकल्पांसाठी एकूण दोन लाख पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी कोटी रुपयांचे कर्ज मंजूर केले आहे. यापैकी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पाचशे तीन प्रकल्पांना एक पॉईंट अठ्ठावीस लाख कोटी रुपये देण्यात आले आहेत. कंपनी ग्रीनफील्ड प्रोजेक्टसाठी डायरेक्ट लेंडिंग, ब्राउनफील्ड प्रोजेक्टसाठी take over finance, credit enhancement schemes आणि infra investment trust N V I T आणि इन्फ्रा प्रोजेक्ट्स बॉन्ड्स कॅपिटल मार्केटसाठी आणि संस्थांसाठी पुनर्वित्त योजना यासारखी उत्पादने ऑफर करते. Star cement. Cement company star सिमेंटने बुधवारी बाजार बंद होताना त्यांच्या तीन उपकंपन्या त्यांच्या मटेरियल सबसिडरीमध्ये एकत्रीकरणाच्या बाबत मोठी माहिती शेअर केली आहे. कंपनीने म्हटले आहे की एन सी एल टीने तिच्या उपकंपनी Meghalaya power limited, Megha technical and engineers private limited, N E hills hydro लिमिटेडच्या विलिनीकरणाच्या योजनेला मंजुरी दिली आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरणाच्या गुवाहाटी खंडपीठाने दहा मे दोन हजार चोवीस रोजी हा आदेश पारित केला, ज्याची प्रत चौदा मे दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाली आहे. बुधवारच्या व्यवहारात शेअर शून्य पॉईंट शहात्तर टक्क्यांच्या वाढीसह दोनशे अठरा पॉईंट सहा रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात या स्टॉकने गुंतवणूकदारांना पंच्याहत्तर पॉईंट एकवीस टक्के इतका परतावा दिलाय, तर तीन वर्षात स्टॉकमध्ये एकशे अठरा टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. आतापर्यंत या स्टॉकने केवळ चोवीस टक्के परतावा दिलाय. I C I C I सिक्युरिटीजने दोनशे एकाहत्तर रुपयांच्या लक्ष्यासह स्टार सिमेंटमध्ये गुंतवणुकीचा सल्ला दिलाय. याचा अर्थ इथून साठा आणखीन चोवीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे.
ब्राईटकॉम ग्रुप. ब्राईटकॉम ग्रुपच्या गुंतवणूकदारांना मोठा झटका बसलाय. ब्राईटकॉम ग्रुपमध्ये गुंतवणूक करणाऱ्या सुमारे सहा लाख छोट्या गुंतवणूकदारांना मोठा झटका बसलाय. या कंपनीच्या शेअर्सचे व्यवहार ठप्प झाले आहेत. वास्तविक बी एस ई आणि एन एस ईने चौदा जूनपासून डिजिटल मार्केटिंग सोल्युशन्स कंपनीच्या स्टॉकमधील ट्रेडिंग स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. कंपनीने निकाल जाहीर करताना सेबीने ठरवून दिलेल्या नियमांचे पालन न केल्यामुळे कंपनीच्या स्टॉकबाबत हा निर्णय घेण्यात आला आहे. शेअरमध्ये बुधवारी लोअर सर्किट दिसून आले. शेअर पाच टक्क्यांच्या घसरणीसह बारा पॉईंट सत्तावीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. एन एस ईने आपल्या एका परिपत्रकाद्वारे म्हटले आहे की कंपनीने सलग दोन महिने तिमाही निकाल जाहीर करण्याबाबत सेबी नियमांचे उल्लंघन केले आहे. हे निकाल सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि डिसेंबर दोन हजार तेवीससाठी आहेत. त्यामुळे चौदा जून दोन हजार चोवीस पासून स्टॉकमधील ट्रेडिंग निलंबित केले जाईल. हैदराबादची कंपनी गेल्या दोन वर्षापासून सेबीच्या रडारवर होती. लिस्टिंग नियमांचे उल्लंघन, माहिती लपवणे आणि इतर अनेक नियमांशी संबंधित प्रकरणांमध्ये सेबी कंपनीवर लक्ष ठेवून होती. सेबीने म्हटले की दोन हजार चौदा पंधरा पासून पुढील पाच वर्षांसाठी कंपनीने आपला खर्च कमी केला आहे आणि नफ्याचा अतिरेक केला आहे. या कालावधीत कंपनीने एक हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयांची रक्कम लपवण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या कंपनीमध्ये प्रमोटरची हिस्सेदारी अठरा पॉईंट अडतीस टक्के इतकी आहे, तर सार्वजनिक भागीदारी एक्क्याऐंशी पॉईंट बासष्ट टक्के इतकी आहे. यापैकी पाच पॉईंट सात लाख किरकोळ गुंतवणूकदारांकडे सदतीस पॉईंट एकोणनव्वद टक्के इतका हिस्सा आहे. वानगुराड टोटल इंटरनॅशनल स्टॉक एक्स इंडेक्स फंडचा कंपनीमध्ये एक पॉईंट एक टक्के हिस्सा आहे आणि वानगुराड इमर्जिंग market स्टॉक इंडेक्स फंडाचा एक पॉईंट शून्य नऊ टक्के इतका हिस्सा आहे. एफ पी आयमध्ये समाविष्ट असलेल्या L G O F global opportunities फंडाचा दोन पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतका हिस्सा आहे. शेअरचा वार्षिक नीचांक बारा पॉईंट एकोणीस रुपये आहे, जो ह्या आठवड्यात दिसला आणि स्टॉकची वर्षातील सर्वोच्च पातळी छत्तीस पॉईंट ब्याऐंशी रुपये आहे, जी गेल्या वर्षी बावीस जून रोजी नोंदवली गेली होती. Berger paints. Berger पेंट्सने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा एकशे शहाऐंशी कोटी रुपयांवरून दोनशे तेवीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे, तर कंपनीचे उत्पन्न दोन हजार चारशे चव्वेचाळीस कोटी रुपयांवरून दोन हजार पाचशे वीस कोटी रुपये इतके झाले आहे. एबिटा तीनशे एकोणसत्तर कोटी रुपयांवरून तीनशे एकसष्ट कोटी रुपयांवर आलाय. एबिटा मार्जिन पंधरा पॉईंट एक टक्क्यांवरून चौदा टक्क्यांपर्यंत घसरला आहे. त्याचबरोबर बर्जर पेंट्सने dividend ची घोषणा केली आहे. प्रति शेअर तीन पॉईंट पाच रुपये इतका dividend घोषित केला आहे, मात्र त्याला एजीएममध्ये मंजुरी मिळणे बाकी आहे. बुधवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट सत्तर टक्क्यांनी घसरून चारशे शहाऐंशी रुपयांवर बंद झाला. डिक्सॉन टेक. डिक्सॉन टेकने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा एकोणऐंशी कोटी रुपयांवरून अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच कोटी रुपये झालाय, तर कंपनीचे उत्पन्न तीन हजार पासष्ट कोटींवरून चार हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपये झाले. एबिटा एकशे छप्पन्न कोटी रुपयांवरून एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. एबिटा मार्जिन पाच पॉईंट एक टक्क्यांवरून चार टक्क्यांपर्यंत घसरले आहे. त्याचबरोबर कंपनीने पाच रुपये प्रति शेअर इतका इंटरिम dividend जाहीर केला आहे.
T C I T C आयचे तिमाही निकाल जाहीर झालेत. कंपनीचा नफा एक्क्याऐंशी पॉईंट पाच कोटी रुपयांवरून एकशे दोन कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे, तर कंपनीचे उत्पन्न नऊशे एकोणऐंशी कोटी रुपयांवरून एक हजार एकोणऐंशी कोटी रुपये इतके झाले आहे. त्याचबरोबर कंपनीने प्रतिशेअर दोन रुपये इतका इंटरिम dividend जाहीर केला आहे. गो डिजिट I P O. भारतीय क्रिकेटपटू विराट कोहली आणि बॉलिवूड अभिनेत्री अनुष्का शर्मा यांचा कंपनीच्या शेअरहोल्डर्सच्या यादीत समावेश आहे. गो डिजिट कंपनी जनरल इन्शुरन्स ग्राहकांना विमा प्रदान करते. कंपनी मोटार विमा, मालमत्ता विमा, सागरी विमा, दायित्व विमा आणि इतर विमा उत्पादने विकून पैसा कमवते. विमा कंपनीने एकूण चौऱ्याहत्तर सक्रिय उत्पादने लॉन्च केले आहेत. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत दिलेल्या माहितीनुसार कंपनीचा व्यवसाय देशातील चोवीस राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये पसरलेला आहे. कंपनीचे एकूण एकसष्ट हजार नऊशे बहात्तर वितरण भागीदार आहेत. कंपनी आपल्या वेबसाईट आणि वेब ॲग्रिगेटर्सद्वारे ग्राहकांना विमा प्रदान करते. कंपनी एक हजार एकशे पंचवीस कोटी रुपयांचा नवीन इश्यू आणणार आहे. यासह कंपनी ऑफर फॉर सेल म्हणजे ओ एफ एस द्वारे बाजारात पाच पॉईंट सत्तेचाळीस कोटी इक्विटी शेअर्स विकणार आहे. ओ एफ एसचा हा I P O आणि ताज्या इश्यूची किंमत एक हजार दोनशे पन्नास कोटी असेल.